या गोष्टीकडे आम्ही फक्त एवढंच प्रशासनाचं लक्ष वळवतो कारण का जरी ही मेट्रो सिटी बनत असली आपल्या प्रगतीसाठी बनत असेल तरी हे आमचं असं है, म्हणणं आहे हेच आमच्यासाठी सगळं आहे चांगलं पण या जो सेवा रस्ता जो आहे याच्यामध्ये जो मेट्रोचं सा जे सामान पडलंय किंवा काय होतंय त्याच्यानी इतर लोकांना सगळ्यांना जीव उठवीत घेऊन चालावे लागतात माझं प्रशासनाकडे फक्त एवढंच मत आहे की आपल्या इकडून जो निगडी चौक ते खंडोबा बाहेर पर्यंत जे खड्डे पडलेले आहेत ते त्याची एवढी दुर अवस्था आहे की या याच्यामध्ये एखाद्याचा अपघात होऊ शकतो हा रस्ता रोजच्या दळणवळणासाठी वापरला जातोच पण या जा रस्त्यावरनं कितीतरी मुलं शाळेला जात असतात कितीतरी लोक कामांना जात असतात प्रत्येक जण जर आपला मुठीत घेऊन चालला जीव होणार माझं फक्त प्रशासनाला हीच विनंती आहे दोन दिवसात नाही पण या गोष्टीकडे कमीत कमी लक्ष तरी द्यावं की बाबा कोणाची जीवित आणि होऊ नये आणि कोणालाही त्रास होऊ नये एवढंच फक्त माझं म्हणणं आहे या त्याच याच्या मागे हेच हेतू आहे हो आम्ही याच्यासाठी स्थापत्य विभागाकडे स्थापत्य विभागामध्ये आम्ही याचं निवेदन दिलेलं आहे की या बाबतीत तुम्ही थोडीशी कारवाई करा म्हणून कारण रस्ता खूप खराब आहे तर त्यांनी आमच्याकडनं घेतलं त्या म्हणत होत्या की आमच्या म्हणजे आम्ही इथून वरिष्ठांकडे पोचवतो म्हणून पण आम्ही फक्त एवढंच म्हणतो की लवकरात लवकर या गोष्टीवरती त्यांनी ऍक्शन घ्यावी असं माझं म्हणणं आहे थोड जपून चाला कारण काय आहे पण प्रत्येक जण घरातून खूप गडबडीच्या याच्यामध्ये बाहेर पडतो पण कसं आहे आता सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या घरात नसतात सगळ्याच गोष्टी आपल्या मना होतील असं नाही पण प्रत्येकाने थोडासा रस्त्याचा अंदाज घ्यावा पण याच्यामध्ये पण असं आहे की आता पावसाळा सुरू आहे या पावसाळ्यात पाणी भरतं खड्ड्यांमध्ये लोकांना त्याचा अंदाज येत नाही त्याच्यामुळे त्यांचा तोल जाऊ शकतो सगळ्यांना माझं फक्त एवढंच नागरिकांना आव्हान आहे की आपण सर्वांनी व्यवस्थित थोडा रस्त्याचा अंदाज घेऊन चालावं एवढीच विनंती मी सगळ्यांना